गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
थोरातांचा विरोधकांना टोला. निवडणूक आयोगाकडून माझ्या व प्रभावती घोगरे यांच्या भाषणांवर बंदी येण्याची शक्यता आहे. तशी तयारी देखील सध्या सुरू आहे. एवढी भीती नेमकी कशाची वाटली, असे म्हणत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी महायुतीवर टीका केली. अनेक कार्यकर्त्यांचे हातपाय तोडले. हे सगळं भीती बसवण्याकरता. मात्र तुम्ही घाबरायचं नाही, काकीला मतदान करायचं, गुलामगिरीत राहायचं नाही, नाहीतर गुलामगिरी कायमची बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही, असे थोरात म्हणाले. कटेंगे बटेंगे सोडा महागाईचं बोला, असा टोलाही थोरातांनी लगावला. कटेंगे बटेंगे सोडा महागाईचं बोला हे बोललं तर अडचण येईल म्हणून वेगळ्या प्रश्नाकडे घेऊन जायचा प्रयत्न विरोधकांचा सुरू असल्याचे थोरात म्हणाले. माझं गाव या मतदारसंघात आहे. मी इथला मतदार आहे. मला म्हणतात यांचा इकडे काय संबंध? आम्ही गणेश कारखाना अडचणीतून चांगला चालवला. आम्ही सिद्ध केलं की आम्ही करू शकतो. त्यामुळं वीस तारखेला आघाडीला मतदान नक्की द्या, असे थोरात म्हणाले. शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रभावती घोगरे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत त्या बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारही उपस्थित होते.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.